अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एकोणसाठाव्या प्रदेश अधिवेशनाच्या मंडपाचं भूमिपूजन मंगळवारी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर करण्यात आलं. शिक्षण प्रसारक मंडळीच्या शालेय समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन आणि यश डेव्हलपर्सच्या संचालिका सोनाली खानापुरे यांच्या हस्ते खांबाचं पूजन करून नारळ फोडून मंडपाचं पूजन करण्यात आलं. तेवीस, चोवीस, पंचवीस डिसेंबर रोजी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर हे अधिवेशन होत आहे. याप्रसंगी सोनाली खानापुरे म्हणाल्या की अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही संघटना विद्यार्थ्यांच्या हितासाठी झटणारी संघटना आहे. विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न नियमितपणे सोडवून अभाविप विद्यार्थ्यांना शैक्षणिक आधार देते. पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे सोलापुरात होणारे अधिवेशन भव्य होणार असून या अधिवेशनातून विविध शैक्षणिक विषयांवर होणारं चिंतन हे आगामी काळातील शिक्षणाची दिशा ठरवणारं असेल, असंही त्या म्हणाल्या. या प्रसंगी शिक्षण प्रसारक मंडळींच्या शालेय समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन यांनीही अधिवेशनाला आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी छत्रपती श्री शिवाजी महाराज मंडळाचे अध्यक्ष आणि अभाविप प्रदेश अधिवेशनाचे संरक्षक रंगनाथ बंकापूर, स्वागत समिती सचिव सुहास जोशी, कोषाध्यक्ष संतोष कुलकर्णी, व्यवस्था प्रमुख चन्नवीर बंकूर, प्रदेश सहमंत्री आदित्य मुस्के, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, राज्यपाल नियुक्त अधिसभा सदस्य ॲडव्होकेट मल्लीनाथ शहाबादे, प्राध्यापक अवधूत काटीकर, प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार, ॲडव्होकेट अमोल कळके, सहसचिव चेतन शर्मा, अधिसभा सदस्य यतिराज होनमाने आदींची उपस्थिती होती. यावेळी आदित्य मुस्के यांनी प्रास्ताविक केलं. अनघा जाधव यांनी सूत्रसंचालन केलं, तर रजनी गायकवाड यांनी उपस्थितांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.